नमस्कार. सुजित कुमारने मुद्दामून येऊन पावभाजीच्या गाडीवर धिंगाणा घातलेला असतो. त्यावेळेला सत्यजित मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव सुजित कुमार, ही गाडी म्हणजे आमच्यासाठी लक्ष्मी आहे आणि हिच्या जर का वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही. माझ्या गाडीच्या वाटेला जायचं नाही. तेव्हा मात्र सुजित कुमार बोलतो, लयच जास्त शानपणा आलाय तुला. एक गोष्ट लक्षात ठेव, माझा हप्ता दे आधी. माझा हप्ता नाही दिलात आणि तुम्ही मात्र लगेच लगेच या गाडीवरती पावभाजी टाकायला लागलात, ते काही नाही, लवकरात लवकर माझा हप्ता दे. तेव्हा लगेच मोठ्यानी सुजित कुमार असं बोलताच सत्यजित सुजित कुमारचा हात जोरात धरतो आणि तो तव्यावरती टेकतो आणि सुजित कुमारच्या हातात पैसे ठेवतो आणि बोलतो, जा आता असंच लवकरात लवकर तुझं सगळे हप्ते आम्ही पूर्ण करणार आणि तुझे सगळे हप्ते तुझ्या समोर असणार, त्यामुळे आता इथना चालता पड आणि परत इथे येऊ नकोस. आणि पावभाजीच्या गाडीवर येऊन जर का धिंगाणा केलास तर मात्र मी तुला सोडणार नाही. तुझी लायकी दाखवायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी मीरा बोलते, अहो जाऊ देत, सोडा त्याला, तो कधी सुधारण्यातला माणूस आहे का? मुळात त्याची लायकीच नाहीये. खरं तर प्रत्येक वेळा तो स्वतःच तेच खरं करणार. आणि हे सुजित कुमार, यापुढे आमच्या वाटेला जायचं नाही. यापुढे जर का आमच्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुला आयुष्यातून उठवेन, निघ आता इथून. तेव्हा मात्र सुजित कुमार त्याच्या लालबुंद झालेल्या हाताकडे बघतो आणि म्हणतो, सत्यजित तुला सोडणार नाही मी, तुला मी तुझी योग्य ती लायकी दाखवणारच. सत्यजित एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या वाटेला गेलायस, आता तुझी काय अवस्था होते ना ती तू बघ. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतोय, गप्पा बस आणि चल इथून निघ, तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही. कोण समजतोस कोण रे तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा मात्र सत्यजित खूपच बावचळतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच सुजित कुमार सत्यजितला बोलतो, ए एक गोष्ट लक्षात ठेव, आता तू हप्ता दिलायस पण पुढचा हप्ता कसा देतोस ना तेच बघतो. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, सुजित कुमार वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस, कारण या वेळेला तर फक्त तव्यावरती हात ठेवलाय, तोच हात मोडून तुझ्या हातात दिलेला नाही. जर का शानपणा केलास ना तर तोच हात मोडून तुझ्या हातात देईन आणि तेव्हा मात्र तुला तुझी योग्य ती लायकी दाखवेन.
तेव्हा मात्र सुजित कुमार मीराला बोलतो, काय गे मीरा, याच्यासोबत राहून राहून तुला सुद्धा असंच वाटायला लागलंय का की तू माझ्या पुढे जिंकू शकतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो, मला पूर्णपणे खात्री आहे मी तुला चांगलाच धडा शिकवू शकते, कारण तुझी लायकीच नाही माझ्या समोर उभं राहायची. आणि खरं सांगू का, तू माझ्या नवऱ्याच्या वाटेला जाऊच नकोस. तू जर का यांच्या वाटेला गेला नाहीस ना तरच तू आयुष्यात सुखी राहशील. तुझे सगळे पैसे तुला योग्य वेळेवर भेटतील. पण तू जर का इथे येऊन असा तमाशा केलास तर मात्र तू स्वतःच तोंडघशी आपडशील आणि तेव्हा मात्र तुला कोणीच सावरू शकणार नाही. सुजित कुमार, आत्ताच्या आता इथून निघ, नाहीतर उगाचच यांचं जर का डोकं सटकलं तर मात्र मी यांना अडवणार नाही. मग तू आहेस आणि ते आहेत. खरं सांगायचं तर एवढ्यावर निघालास तर बरं होईल. तेव्हा मात्र सुजित कुमार चांगलाच घाबरलेला असतो. त्याची चांगलीच बोलती बंद झालेली असते. त्याच्या तोंडातून एकही शब्द निघत नसतो. सुजित कुमार गप्प असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सुजित कुमार मीराला बोलतो, बघून घेईन, एकेकाला सोडणार नाही. त्यावेळेला मीरा बोलते, ठीक आहे, बघून घे. इकडे मात्र निरूपा खूपच टेन्शनला असते. त्यावेळेला लगेच सुधाकर राव निरूपाला म्हणतात, काय ग निरूपा, काय झालं? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, अहो तो सुजित कुमार कधीही येऊ शकतो पैशासाठी, काय करायचं, कुठून आणायचे पैसे? त्यावेळेला लगेच सुधाकर राव बोलतात, हो ने, त्याच्या हप्त्याची तारीख आले, आता तर मला कळतच नाही काय करावं ते. निरूपा, नसता डोक्याला ताप केलायस की नाही तू? तेवढ्या तिथे सत्यजित आणि मीरा आलेले असतात. त्यावेळेला सुधाकर रावांना टेन्शन मध्ये बघून सत्यजित म्हणतो, बाप अरे काय झालं? त्यावेळेला लगेच सुधाकर राव बोलतात, सत्यजित अरे तो सुजित कुमार येईल हप्त्यासाठी, कुठना द्यायचे एवढे पैसे? तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, बाप अरे मी असताना तुला कशाला काळजी करायला पाहिजे, तू गप्प राहा, तू शांतपणे जग, तू नको काळजी करूस. तेव्हा लगेच सुधाकर राव बोलतात, सत्यजित अरे कितीही काही म्हणालास तरी सुद्धा टेन्शन येणारच ना. जोपर्यंत आपण त्याचे पैसे देत नाही तोपर्यंत तर आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, बाबा काळजी करू नका, सुजित कुमारचा या वेळचा हप्ता त्याच्या खिशात गेलाय, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. यापुढे सुजित कुमार आपल्या घरात येऊन धिंगाणा करणार नाही, कारण त्याचे पैसे त्याला वेळेवरती पोहोचले. हे ऐकून मात्र सुधाकरराव बोलतात, काय त्या सुजित कुमारला तुम्ही पैसे दिलेत? पण कधी दिलेत? तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, मघाशीच दिले. मघाशी तो गाडीवरती आलेला आणि गाडीवरती येऊन तमाशा घातलेला, त्याच वेळेला त्याच्या खिशामध्ये पैसे टाकले, त्यामुळे तो घरात येऊन तमाशा करणार नाही. त्यावेळेला सुधाकरराव निरूपाला बोलतात, बघ निरूपा बघ, अगं ज्यांच्या जीवावरती जगतेस तेव्हा त्यांचे तरी आभार मानायला शिक. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, नाही बाबा, ते आमचं कर्तव्यच होतं. आमच्या घरावरती कोणतंही संकट येणार नाही याची काळजी आम्ही सुद्धा घेऊ शकतोच ना. आणि काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय मोठी मेहरबानी नाही केली हप्ता दिला तर. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय आहे ना बाईसाहेब, तुम्हाला वाटणारच नाही आनंद, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही जो काही हप्ता भरतोय ना तो तुमच्यामुळे आणि तुमच्या या सुनेमुळे. कारण तिला पार्लरची हौस होती, पण स्वतःच्या कष्टावरती पार्लर उभं करायची तिच्यात हिंमतच नव्हती, म्हणून तर तिने तुमच्यासमोर अट ठेवली आणि पैसा घेतला. काय देविका, बरोबर ना? तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, मीरा माझ्याशी जास्त शहाणपणा करायचा नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, देविका आवाज खाली, मुळात तुझ्यामुळेच ही आमच्यावरती वेळ आली आहे. देविका, तू जर का त्या वेळेला नीट शांतपणे विचार केला असतास तर कदाचित ही वेळ आलीच नसती. देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही आणि ही गोष्ट मात्र मी कधीच विसरणार नाही. देविका, मला चांगलंच कळून चुकलंय, तू कसं वागू शकतेस ती. देविका, तुझ्या या गोष्टीसाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, पण बाबा तुम्ही असं का बोलताय? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका एवढंच जर का वाटत असेल तर तू सुद्धा हप्त्याला मदत कर, हप्त्याचे पैसे देत जा. खरं तर सत्यजित या वेळचा हप्ता तुम्ही दिलात ना, तर पुढच्या वेळचा हप्ता देविका देईल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय गरज नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, आवाज खाली ठेव निरूपा, या वेळचा हप्ता जर का सत्यजित आणि मीराने दिलाय तर पुढच्या वेळचा हप्ता पंकज आणि देविका देतील आणि याच्यावरती मला आता उगाचच काही बोलायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुधाकर रावांनी देविकाच्या बाबतीत जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.